खरंच पुरस्कार एवढे स्वस्त झालेत का? हा माझा प्रश्न नाहीये, सध्या महाराष्ट्राची जनता हा प्रश्न विचारताना दिसते. मित्रांनो, काही दिवसापूर्वी झी चोवीस तास या मोठ्या वृत्तसंस्थेने महागुरु सचिन पिळगावकर यांच्या सुपुत्रीला म्हणजे श्रिया पिळगावकर हिला महाराष्ट्र रत्न पुरस्कार देऊन तिचा सन्मान केला होता. त्यावेळी बऱ्याचशा कमेंट्स मी वाचल्या होत्या की हिचा आणि महाराष्ट्राच्या मनोरंजन क्षेत्राचा काही संबंध, हिचं काय या क्षेत्रात योगदान आहे, हिच्या वडिलांना हा पुरस्कार मिळाला असता तर खरंच मनापासून अभिनंदन केलं असतं. आणि याच पुरस्काराच्या खाली मी बऱ्याचशा अशा कमेंट्स वाचल्या होत्या की ज्याच्यामध्ये नेटकऱ्यांनी काही लोकांची नावं लिहिली होती, जसं की मकरंद अनासपुरे असतील किंवा मग भाऊ कदम असतील, कुशल बद्रिके असतील, निर्मिती सावंत असतील, या लोकांची नावं टाकली होती की यांना जर तुम्ही पुरस्कार दिला असता तर खरंच आम्ही मनापासून अभिनंदन केलं असतं. नुकतीच आलेली ही श्रिया पिळगावकर, तिचं आणि महाराष्ट्राच्या मनोरंजन सृष्टीचा काहीच संबंध नाही, तिला तुम्ही महाराष्ट्र रत्न पुरस्कार दिला. ही घटना घडून गेल्यानंतर नुकताच दोन हजार पंचवीसचा शाहीर दादा कोंडके स्मृती पुरस्कार हा बिग बॉस मराठी सीझन पाचचा विजेता आणि प्रसिद्ध मराठी रील स्टार सूरज चव्हाणला देण्यात आलाय. एवढंच नाही मित्रांनो, तर बिग बॉस मराठी सीझन पाच मध्ये झळकलेली आणि नावारूपाला आलेली जानवी किल्लेकर हिला सुद्धा दोन हजार पंचवीसचा शाहीर दादा कोंडके स्मृती पुरस्कार देण्यात आलाय. हीच जानवी किल्लेकर आहे जिने कॉमेडी किंग, कॉमेडीचा सम्राट पॅडी कांबळे म्हणजे पंढरीनाथ कांबळे हिची अक्षरशः बिग बॉसमध्ये लायकी काढली होती, त्याचं करिअर काढलं होतं. या जानवी किल्लेकरला सुद्धा या वर्षीचा दोन हजार पंचवीसचा शाहीर दादा कोंडके स्मृती पुरस्कार देण्यात आलाय. मित्रांनो, मला या लोकांना पुरस्कार मिळाला म्हणजे त्या श्रियाला मिळाला किंवा मग त्या सूरज चव्हाणला किंवा जानवी किल्लेकरला मिळाला याच्याविषयी माझं काहीच दुमत नाही. हा देणाऱ्याचा प्रश्न आणि तो घेणाऱ्याचा प्रश्न आहे. पण मला असं वाटतं की ज्या लोकांना तुम्ही हा पुरस्कार देता त्यांचं या मनोरंजन सृष्टीत किती योगदान आहे आणि ज्यांच्या नावाने तुम्ही पुरस्कार देता. आता दादा कोंडके हे नाव साधं नाही. ज्या माणसाने मराठी चित्रपट सृष्टीला एक सुवर्ण काळ दाखवला, जवळजवळ बारा ते तेरा चित्रपट एट ए टाइम ब्लॉकबस्टर ठरतात, त्या दादा कोंडकेंच्या नावाने तुम्ही जो पुरस्कार देता तो पुरस्कार तुम्ही कोणाला देता याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे बरीच ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहेत की ते खरे या पुरस्काराचे हकदार आहेत. आत्ताच नुकतीच मनोरंजन क्षेत्रात त्यांनी पाऊल टाकले, त्यांना तुम्ही एवढे मोठे पुरस्कार देऊन सन्मान करता. खरं तर मगाशी सांगितल्याप्रमाणे हा देणाऱ्याचा प्रश्न आणि घेणाऱ्याचा प्रश्न आहे, परंतु एवढ्या मोठ्या नावाने तुम्ही जर हा पुरस्कार देत असाल तर थोडासा विचार करणं गरजेचं आहे. बरेचसे असे लोक आहेत की ते पुरस्काराचे हकदार आहेत, तर त्यांना तुम्ही पुरस्कार द्यायला पाहिजे. म्हणून महाराष्ट्राने विचारलेला हा जो प्रश्न आहे ना की खरंच पुरस्कार एवढे स्वस्त झालेत का की तुम्ही सगळ्यांना देत सुटलात.
सूरज चव्हाणचं सांगायचं झालं तर बिग बॉसचं पाचवं पर्व तो जिंकलाय, रील स्टार आहे आणि नुकताच त्याचा एक झापूक झुपूक नावाचा चित्रपट आलाय. एवढंच काय तर त्याचं मराठी चित्रपट सृष्टीचं मनोरंजन सृष्टीतील योगदान आहे. जानवी किल्लेकरचं सांगायचं झालं तर दोन तीन मालिका तिने केल्यात आतापर्यंत आणि ती सुद्धा बिग बॉस मुळे थोडीशी नावारूपाला आली. नुकतंच या लोकांनी मनोरंजन सृष्टीत पाऊल ठेवलंय आणि त्या लोकांना तुम्ही एवढे मोठे पुरस्कार देताय. खरं तर देणाऱ्याने सुद्धा बघा, मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु एवढ्या मोठ्या नावाचा आपण पुरस्कार देतोय त्यामुळे थोडासा विचार करणं गरजेचं आहे. यासोबतच श्रियाच्या मराठी कामाबद्दल सांगायचं झालं तर श्रियाने एकुलती एक या मराठी चित्रपटात फक्त काम केलंय, बाकी ती सध्या बॉलिवूडमध्ये काम करताना दिसते. त्यामुळे मी मगाशी सांगितलं ना की हिचं मराठी मनोरंजन सृष्टीत काय योगदान आहे की तिला एवढा मोठा पुरस्कार दिलाय. बाकी हे माझं वैयक्तिक मत आहे, तुम्हाला याविषयी काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. खरंच या लोकांना हे पुरस्कार द्यायला पाहिजेत का हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.